काय नाव तुमचं?
भगवान बाबासाहेब ठोंबरे, राहणार आडगाव खुर्द, पोस्ट पिंपरी राजा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां, तुमची काय समस्या आहे?
आडगाव खुर्द येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत सिमेंट रस्ता केला.
हां
हो. सिमेंट रस्ता एकदम कमी सिमेंट वापरलं, लोखंड ते खडी कमी वापरली, दबाई केली नाही, भरती ते पाणी मारलं नाही, काही नाही, त्याच्यामुळं रोड उलून गेला. आणि पंचायत समितीला पत्र दिलं, शिवसाहेबाला दोनदा स्मरणपत्र दिलं आणि विभागीय आयुक्ताला सुद्धा दिलं. तरी बी एक 15/2/2024 पासून आजपर्यंत चौकट निवेदन दिली, तरी बी काही फरक झाला नाही. आणि पंचायत समितीवाल्यांनी रिपोर्ट एकदम चांगला रोड झाला असं ओके रिपोर्ट दिला. तरी बी जेवढं लवकर होईल तेवढं स्वतः शेतकऱ्यासमोर करण्यात यावी अशी माझी
म्हणजे आता ते केलेल्या कामाची चौकशी करण्यात यावी.
चौकशी करण्यात यावी. आणि रोजगार हमीतून जेवढे पाण्यात रस्ते असेल बोगस केलेले, ना साधा कच्चा मुरून फेकला आणि बिल उचलून घेतली. आणि विशेष म्हणजे उपकेंद्र आडगाव खुर्द इथं नुसतं काम न करता बिल उचलून घेतलं. असं या अंदाज काही सांगता येणार नाही, तरी बी 5-7 लाखाचं काम होते.
कितीच काम होतं ते अंदाजे? बरं, चालेल.
आणि हे जे झालेलं आहे सध्या रोडचं काम एकदम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. पहिल्या पावसात पत्ता क्षणी फुटून जायसारखं आहे सध्या, स्वतः पाहायला चालतंय.
मग तुम्ही BDOला तक्रार वगैरे केली का?
बीडीओला तक्रार केली, जिल्हा परिषद शिवसाहेबाला केली, विभागीय आयुक्ताला केली. आजपर्यंत 15/2 पासून 24 पासून आजपर्यंत सारखा पाठपुरावा केला, पण अजून काहीच दक्षता घेतली नाही कोण. <coughs> भविष्यात पुढच्या विषयी मी आत्मदानाचा इशारा देते या निमित्तानं.
केव्हा आत्मदहन करणार?
आत्मदहन मी 15 एप्रिलला मी आत्मदहन करणार. सर.